नंदुरबार ईद निमित्त निघालेल्या जुलूस दरम्यान झालेल्या दगडफेकीनंतर शहरात तणाव नंदुरबार मधल्या माळीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि मच्छी बाजारात तुफान दगडफेक पोलिसांनी परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी अश्रुधुळ्यांच्या नळकांड्या फोडल्यात उपद्रव्यांनी पोलीस अधीक्षकांच्या वाहनासह खासगी वाहनांची केली तोडफोड तीन घरं आणि तीन दुचाकींना आग लावण्याचा देखील प्रयत्न पोलिसांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास न ठेवण्याचे नागरिकांना आवाहन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून आटोकाट प्रयत्न नंदुरबार शहरातील अन्य भागातील बाजारपेठेत शुकशुकाट घटनेची माहिती कळताच नागरिकांनी दुकाने व्यापारी प्रतिष्ठान केली बंद सलाउद्दीन लोहार प्रश्नचिन्ह न्यूज शहादा सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईची निवडणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व स्वस्थाचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे कुठल्याही परिस्थितीची अक्षेपारी व्हिडिओ अक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणेने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचं आव्हान देतो आहे सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे एवढंच बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र